माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे यांच्या सूचनेवरून आमदार देवेंद्र कोठे यांनी स्वीकारली कन्यादानाची जबाबदारी. सोलापूर स्व विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान आयोजित भव्य मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याच्या नियोजन बैठकीत अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आमदार देवेंद्र कोठे यांनी महत्त्वाचा खुलासा केला. आमदार देवेंद्र कोठे म्हणाले की, प्रतिष्ठानच्या वतीने होणाऱ्या या सोहळ्यात कन्यादानचे पवित्र कार्य कोठे परिवाराने हाती घेतले आहे. हे काम स्वीकारण्यामागे त्यांचे सहकारी माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे यांचा आग्रह होता. माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे यांनी सांगितल्यामुळेच कन्यादानचे काम कोठे परिवाराने हाती घेतले आहे, असे आमदार देवेंद्र कोठे यांनी स्पष्ट केले. या निर्णयामुळे सोहळ्याला सामाजिक व भावनिक अधिष्ठान मिळाले आहे.
दिवस आधी मार्कंडेय रुग्णालयाची निवडणूक होती. त्या निवडणुकीच्या कामानिमित्त माजी नगरसेवक आमचे मार्गदर्शक आनंददादा चंदनशिवे हे तात्यांना भेटायला घरी आले होते आणि त्या दिवशी माझा गुरुवार होता. मी मौनव्रत करायचो, आपल्याला माहित आहे. मी तात्यांसमोर बसलो होतो आणि आनंददादांनी तात्यांसमोर माझं प्रचंड कौतुक केलं. कोठे परिवाराच्या शैक्षणिक कार्य असेल, धार्मिक कार्य असेल, सगळ्या कार्यक्रमाचा त्यांनी आवर्जून उल्लेख केला. आणि तात्यांच्या समोर आनंददादांनी मला एक सल्ला दिला की दादा, तुमच्या परिवारात सगळं आहे, तुम्ही सगळे कार्यक्रम करता, परंतु तुम्ही विवाह सोहळ्याचं आयोजन करा आणि ते तात्यांच्या नावाने करा. आणि ते तात्यांकडं बघतच म्हणाले की हयात असताना त्यांच्या नावाने करा, अशी माझी तुम्हाला सूचना आहे की तुम्ही तात्यांच्या नावाने विवाह सोहळा आयोजन केलं पाहिजे, कारण का कन्यादान हे खूप पुण्याचं काम आहे आणि हे करण्याची क्षमता परमेश्वराने कोठे परिवाराला दिली आहे. एवढे अन्नदान तात्या करतात, एवढे उपक्रम तुमच्याकडनं होतात, एवढं शैक्षणिक कार्य होतं, हे कार्य तुमच्याकडनं झालं तर ते जास्त कौतुकास्पद असेल, म्हणून त्यांची ती सूचना होती. दुर्दैवाने.